सांगलीच्या सर्वांगीण विकासाला गतिमान करणारा संवाद सांगलीसाठी उपक्रम पृथ्वीराज पाटील सांगलीच्या सर्वांगीण विकासाचा संवाद सांगलीसाठी हा संकल्प आम्ही केला आहे सांगली विधानसभा क्षेत्रातील प्रभागनिहाय बैठकांचे आयोजन करून नागरिकांच्याकडून आलेल्या सूचना एकत्रित करून सांगली अधिक चांगली करण्यासाठी त्यामधून संकल्पनामा तयार केला जाणार आहे दोन हजार एकोणीसची ची सांगली विधानसभा मी लढवली उशिरा उमेदवारी जाहीर झाली यामुळे तीव्र इच्छा असूनही कमी वेळात सर्व जनतेशी संवाद साधता आला नाही आपली सांगली भविष्यात कशी असावी याची चर्चा विविध घटकांशी करता आली नाही सांगली अधिक चांगली करण्यासाठी आपल्या शहर परिसराला विकासाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न आम्ही आरंभला आहे सांगलीची उद्योग व्यापार शेती शिक्षण आरोग्य क्रीडा महिला व युवक कल्याण आदी क्षेत्रात झपाट्याने प्रगती कशी होईल त्यासाठी काय करता येईल युवक युवती महिला ज्येष्ठ नागरिक विचारवंत बुद्धिजीवी वर्ग या सर्वच घटकांशी सांगलीसाठी मला बोलायचं आहे यासाठी संवाद बैठकीतून नागरिकांकडून प्राप्त सूचनांची माहिती एकत्रित करून सांगलीच्या विकासासाठी संकल्पनामा तयार करण्यात येणार आहे यासाठी तमाम सांगलीकर नागरिकांनी त्र्याण्णव सत्तर अठ्ठावीस ब्याऐंशी शहाऐंशी या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करत आहोत यावेळी बिपीन कदम सनी दोत्रे डॉक्टर नामदेव कस्तुरे आसिफ बाबा संतोष भोसले रवींद्र वळवडे महावीर पाटील रामभाऊ पाटील प्राध्यापक एन डी सच्चिदानंद कदम अजय देशमुख प्रशांत देशमुख आयुब निशानदार व कार्यकर्ते उपस्थित होते गेल्या वेळेला सांगली विधानसभेची निवडणूक मी काँग्रेस राष्ट्रवादी आणि आमच्या इतर मित्र पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्याने लढवली आणि अत्यंत कमी फरकामध्ये मला विजय प्राप्त करता आला नाही परंतु जनतेनं सांगलीकर जनतेने मला सत्त्याऐंशी जा हजार मतं दिली आणि त्यातून मी सांगलीकर जनतेच्या ऋणातून उतराई मी होण्याच्या दृष्टिकोनात दुसऱ्या दिवशीपासून सांगलीकरांच्या सेवेत आहे आणि मला खात्री आहे की गेले दहा वर्ष मी सांगलीसाठी आमच्या काँग्रेस पक्षासाठी जे काम करतो आहे त्याचा निश्चित कौल सांगलीकर जनता आणि आमचा काँग्रेस पक्ष देईल परंतु गेल्या वेळेला माझी उमेदवारी उशिरा जाहीर झाली त्यामुळं मला अनेक प्रभागामध्ये फिरता आलं नाही आणि विशेषतः ज्या सांगलीकरांसाठी मी निवडणूक लढवत होतो त्या सांगलीकरांचं पर्यंत पोचून जनतेचं जे मत आहे सांगलीच्या विकासासाठी असेल सांगलीच्या भविष्यासाठी असेल ते मला ऐकता आलेलं नव्हतं त्यामुळं मी स्वतः एक बोलण्यापेक्षा ऐकण्यावर जास्त भर देतो त्यामुळं माझं आम्ही यावेळी ठरवलं की सांगलीकरांशी संवाद साधायचा त्यासाठी सांगलीतल्या वेगवेगळ्या घटकांपर्यंत वेगवेगळ्या व्यक्ती असतील वेगवेगळ्या संघटना असतील यांच्यापर्यंत पोचायचं आणि हा कार्यक्रम हा अखंड सप्टेंबर महिना चालणार आहे आणि या सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही सर्वांशी बोलू त्याकरता त्यांच्या सूचना सांगलीमध्ये काय नवीन पाहिजे सांगलीमध्ये काय काय आणखी आवश्यक काय याचं सर्व गोष्टीचं एकत्रीकरण करून त्या गोष्टींचा ज्या जर का सांगलीकर जनतेने मला या नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभे निवडणुकीमध्ये जर का आमदार केलं तर ह्या काही ज्या सूचना आहेत त्या जाहीरनाम्यामध्ये समावेश करून त्या पूर्ण करण्यासाठी माझी कमिटमेंट असणार आहे